श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू पंचांगानुसार एका वर्षात बारा पौर्णिमा असतात. या बारा पौर्णिमांपैकी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा आपल्याकडे वटपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षाची पौर्णिमा ही वटपौर्णिमा म्हणून मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. या दिवशी सुवासिनी वटपौर्णिमेचे व्रत पाळतात आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी उपवास देखील करतात. वटपौर्णिमेचे हिंदू धर्मात विशेष असे महत्त्व आहे. या दिवशी स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाच्या झाडाची पूजा करतात आणि उपवास करतात. वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीचा वास असल्याचे मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार वटपौर्णिमेच्या एका कथेनुसार वडाच्या झाडाखाली सावित्रीने आपल्या पतीला जीवनदान दिल्याचे सांगितले जाते. त्यामुळे वडाच्या झाडाला धार्मिक महत्त्व अधिक आहे. यासोबतच वडाचे झाड हे शंभर वर्षांपेक्षा अधिक वर्ष जगते. त्यामुळे या झाडाची वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया विधिवत पूजा करतात आणि देवाकडे आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी देखील प्रार्थना करतात. तर वटपौर्णिमेच्या पूजेचा शुभ मुहूर्त नक्की काय आहे, कोणत्या वेळेत आपण पूजा करावी, तसेच वटपौर्णिमेची पूजा कशी करावी, कोणत्या वस्तू वटपौर्णिमेच्या पूजेसाठी अत्यंत आवश्यक असतात, तसेच कोणत्या चुका करू नये, याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. भरपूर महिला या ऑफिसला जातात किंवा बाहेर काही कामासाठी जातात, पण वटपौर्णिमेच्या दिवशी जर आपण शुभ मुहूर्तावरती पूजा केली तर ती पूजा खूप म्हणजे खूप फलदायी ठरत असते. आणि हा पूजेचा मुहूर्त फक्त दोन तासाचा आहे, त्याच काळामध्ये आपण पूजा करायची आहे. तर पौर्णिमा कधी सुरू होते? वटपौर्णिमा ही एकवीस जूनला सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांनी सुरू होते आणि पौर्णिमा तिथी बावीस जूनला सकाळी सहा वाजून अडोतीस मिनिटांनी समाप्त होईल. या दिवशी वडाची पूजा करण्यासाठी पहाटे पाच वाजून चोवीस मिनिटांनी शुभमुहूर्त सुरू होणार असून तो दहा वाजून तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. मग तुम्ही सकाळच्या वेळेमध्ये देखील पूजा करू शकता. अगदी ऑफिसला जायच्या अगोदर तुम्ही पूजा केली तरी पण चालेल. तसेच त्यानंतरचा शुभ मुहूर्त हा दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होणार असून तर तो दुपारी दोन वाजून सात मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यामुळे याच कालावधीमध्ये सुवासिनींनी वडाची पूजा करायची आहे. दुपारी दोन वाजून सात मिनिटांनंतर आपण वडाची पूजा करायची नाही. शक्यतो तरी आपण या शुभ मुहूर्तावरतीच पूजा ही करायची आहे.
कारण की अगदी ऑफिसला जायचं असलं तरी पण आपण पहाटे पाचच्या अगोदर जात नाही, त्यामुळे तुम्ही सकाळीच पूजा करून जाऊ शकता. वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनींनी पहाटे लवकर उठून स्नान करावे. आपले घर स्वच्छ करायचं आहे. उंबरठ्याचं लेपन या दिवशी करायचं आहे, कारण की या दिवशी पौर्णिमा देखील आहे. आपल्या घराबाहेर छानशी रांगोळी देखील काढायची आहे. स्नान केल्यानंतर वटपौर्णिमेच्या व्रताचा संकल्प करायचा आहे आणि या दिवशी शक्यतो तरी नवे वस्त्रच परिधान करायचे आहे. आपण काय करतो की आपल्याला जेव्हा वडाची पूजा करण्यासाठी जायचे आहे तेव्हाच आपण नवीन साडी ही परिधान करत असतो, पण या वटपौर्णिमेच्या दिवशी आपण दिवसभर नवीन कपडे परिधान केले तरी पण चालेल. नवीन वस्त्र नसतील तर तुम्ही असे वस्त्र परिधान करायचे आहे की जे आपण मासिक धर्मामध्ये वापरलेले नसतील किंवा तुम्ही सूतक असेल अशा काळामध्ये जे कपडे परिधान केले नसतील असेच कपडे तुम्ही या वटपौर्णिमेच्या दिवशी परिधान करायचे आहे. तसेच आपण जेव्हा वटपौर्णिमेच्या पूजेसाठी जात असतो तेव्हा सोळा शृंगाराचा साज जरूर करावा. सोळा शृंगाराला खूप म्हणजे खूप महत्त्व आहे. अगदी सोळा शृंगार करणे शक्य होत नसेल तर आपण निदान साडी किंवा नऊवार घालून पूजाही केलीच पाहिजे. आता भरपूर महिला कामासाठी बाहेर जातात पण त्यांना हे शक्य होत नाही, पण तुम्ही या दिवशी आवर्जून साडीच घाला, कारण की आपल्या हिंदू धर्मामध्ये साडी आणि नऊवार या गोष्टीला खूप महत्त्व आहे. आपल्या हातामध्ये हिरव्या बांगड्या या पूजेच्या वेळेस पाहिजेच. तसेच गळ्यामध्ये मंगळसूत्र, कपाळावरती टिकली, कुंकू किंवा सिंदूर या गोष्टी आपल्याकडे पाहिजेच. पायात पैंजण, पायामध्ये जोडवी या सर्व गोष्टींचा साज शृंगार करून तुम्ही वटपौर्णिमेच्या पूजेसाठी जा. आता वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी साहित्य काय असावे? आपण घरी देखील पूजा करू शकता, पण आपण घरी फांदी आणून पूजा करण्यापेक्षा आपण वडाच्या झाडाची जर पूजा केली तर त्याचे फळ हे आपल्याला मिळत असते. तसेच फांदीची पूजा ही करू नये असे म्हणतात, त्यापेक्षा तुम्ही वडाच्या झाडाचे चित्र काढून त्याची पूजा देखील करू शकता. तर वडाच्या झाडाच्या पूजेसाठी आपल्याला एक ताट तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण ताटामध्ये थोडीशी फुले घ्यायची आहे, कापसाची पोत घ्यायची आहे, अक्षता घ्यायची आहे, हळदी कुंकू घ्यायचं आहे, उदबत्ती घ्यायची आहे, पांढरा दोऱ्याचा रीळ घ्यायचा आहे. रीळ घेताना आपण असा घ्यायचा आहे की तो सहजासहजी तुटेल, नाहीतर आपण जेव्हा वडाला फेऱ्या मारतो त्या फेऱ्या मारून झाल्यानंतर तो दोरा तुटतच नाही, असा दोरा चुकूनही घ्यायचा नाही. तसेच मिठाई घ्यायचं आहे. महिलांची ओटी भरण्यासाठी आपण पाच आंबे घ्यायचे आहे, थोडेसे गहू घ्यायचे आहे. तुमच्याकडे जे काही फळ आहे ते देखील तुम्ही घेऊ शकता. तसेच या दिवशी सावित्रीची देखील ओटी भरली जाते. मग सुवासिनींचं जे साहित्य आहे, मग बांगड्या असेल किंवा दुसरं काही शृंगाराचं साहित्य असेल ते तुम्ही घ्यायचं आहे. एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, विड्याचं एक पान घ्यायचं आहे, सुपारी घ्यायची आहे.
तसेच एक गळसरी देखील आपण घ्यायची आहे. त्यानंतर आपण निरंजन तुपाचा दिवा जर तुम्ही प्रज्वलित करणार असाल तर तो घ्यायचा आहे किंवा तुम्ही कणकेचा दिवा देखील बनवू शकता. मग तो दिवा तुम्ही तिथेच ठेवून आलात तरी पण चालेल. आणि जर तुम्ही महिलांची ओटी भरणार असाल तर त्यांच्यासाठी तुम्ही ब्लाऊज पीस देखील घेऊ शकता किंवा तुम्ही हातातल्या बांगड्या घेतल्या तरी पण चालेल. पण आपल्याला या दिवशी पाच सुवासिनींची ओटी ही भरायचीच आहे आणि तसेच सावित्रीची देखील आपण या दिवशी ओटी भरावी. वडाच्या झाडाजवळ गेल्यानंतर आपण सर्वात प्रथम वडाच्या झाडाला थोडंसं पाणी घालायचं आहे. त्यानंतर आपण जे विड्याचं पान आणलेलं आहे त्यावरती थोडेसे तांदूळ ठेवून सुपारी ठेवायची आहे. गणेशाचं पूजन करायचं आहे. त्यानंतर आपण दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपण जे काही पूजेचं साहित्य आणलं आहे ते आपल्याला वडाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. मग वडाच्या झाडाला हळदी कुंकू लावावं, तसेच अक्षता अर्पण करावे, फुले कापसाची पोत व्हावी. यानंतर झाडाचे औक्षण करावे. तसेच वटपौर्णिमेची आरती येत असतील तर तुम्ही वटपौर्णिमेची आरती देखील तिथे म्हणू शकता. त्यानंतर आपण पांढरा दोरा वडाला बांधून सात वेळा प्रदक्षिणा घालायची आहे. आता प्रदक्षिणा घालत असताना आपण एकमेकींसोबत गप्पा न मारता या एका मंत्राचा जप करायचा आहे. सावित्री ब्रह्मा वादिनी सर्वदा प्रिया भाषिनी तेन सत्तेन मा पाही दुःख संसार सागरात अवियोगी यथा देव सावित्र्या साहित्यस्य ते अवियोग तथास्माक भूयात जन्म जन्मानी. अगदी तुम्हाला फेऱ्या मारताना हा मंत्र म्हणणे शक्य नसेल तर वडाच्या झाडाजवळ बसून नमस्कार करून तुम्ही हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर आपण वडाच्या झाडाकडे प्रार्थना करायची आहे. तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती वडाच्या झाडाजवळ मागायची आहे. कारण की वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा देखील वास असतो. आता आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावं हे तर मागावं, पण तसेच आपल्या जर आयुष्यामध्ये अडचणी अडथळे चालू असतील किंवा मुलांचा आजारपण असेल, दुसऱ्या काही अडचणी अडथळे असतील ते देखील आपण वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाजवळ जरूर सांगायचं आहे. आपल्या वडाच्या झाडाला दोरा गुंडाळून नमस्कार करून झाल्यानंतर आपण वडाची कथा, वटपौर्णिमेची कथा जरूर ऐकायची आहे. अगदी तिथे महिलांसमवेत तुम्ही कथा ऐकली तरी चालेल किंवा तुम्ही घरी येऊन देखील वटपौर्णिमेची कथा ही ऐकू शकता. आपल्याला तिथे पाच महिलांची ओटी भरायची आहे. मग थोडेसे गहू आणि एक आंबा देऊन ओटी भरू शकता किंवा तुम्ही दुसरं काहीही देऊन ओटी भरली तरी पण चालेल. पण या दिवशी आपण एका तरी महिलेची ओटी ही जरूर भरावी. तसेच आपण सावित्रीची जी ओटी भरत असतो ते सामान आपल्याला एखाद्या महिलेला द्यायचं आहे. मग एखाद्या महिलेची त्या सामानाने ओटी भरायची आहे, पण ते सामान आपल्याला थोडा वेळ तरी वडाच्या झाडाजवळ ठेवायचं आहे आणि मग आपण सावित्रीचं नाव घेऊन एखाद्या महिलेची ओटी ही भरायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.